अजितदादांच्या उपस्थितीत आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला, काय सांगाल? राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच आपण का निवडली?
खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर एक पूर्वीपासूनचं एक वेगळं नातं आहे. मुळात ज्या वेळेला 99 साली या पक्षाची स्थापना झाली तेव्हापासूनचे माझे वडील स्वर्गीय माणिकराव जगताप साहेब एक संस्थापक सदस्य म्हणून त्यांची नोंद झालेली होती आणि तेव्हापासून त्यांनी त्यांच्या राजकीय जीवनाचा त्या ठिकाणी म्हणजे आधीपासूनच होते, पण तेव्हापासून खऱ्या अर्थानं प्रवास सुरू केला आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या स्वगृही येण्याचा वेगळा आनंद आज या माध्यमातून आम्हाला सगळ्यांनाच प्राप्त होत आहे. आणि त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली जशा पद्धतीनं Maharashtra मध्ये उत्तमरित्या कारभार चालू आहे त्याच्यावरती कुठेतरी आपण एक वेगळ्या पद्धतीचं छाप प्रत्येकाच्या मनावरती उठत असताना आज माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा त्याच ताकदीने आज अजितदादा लक्ष घालतील, किंबहुना आदरणीय तटकरे साहेब सुद्धा त्या माध्यमातून लक्ष घालतील आणि विकासात्मक दृष्टिकोनातून माझा मतदारसंघ पुन्हा एकदा पटलावरती येईल हा हेतू डोळ्यासमोर ठेवून आम्ही हा पक्षप्रवेश केलेला आहे.